शिवसेना संस्थापक पक्षप्रमुख बाळासाहेब ठाकरे यांची आज जयंती. मराठी माणसांच्या हक्कासाठी आणि हितासाठी एकोणीस जून एकोणीसशे सहासष्ट रोजी बाळासाहेबांनी शिवसेनेची स्थापना केली. राजकारणी, व्यंगचित्रकार तसंच वक्तृत्वाबरोबर भेदक लेखन हे बाळासाहेबांच्या व्यक्तिमत्वाचे महत्त्वपूर्ण वैशिष्ट्य. सामना या शिवसेनेच्या मुखपत्रातून संपादक म्हणून त्यांनी कायमच समाजकारण आणि राजकारणावर आपली भूमिका स्पष्ट केली. शेवटपर्यंत बाळासाहेब हिंदुत्वाच्या मुद्द्यावर आपले विचार ठामपणे मांडत राहिले. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी बाळासाहेब ठाकरे यांना जयंतीनिमित्त अभिवादन केले. लोककल्याणासाठी आणि महाराष्ट्राच्या विकासाप्रती असलेल्या बाळासाहेब ठाकरे यांच्या वचनबद्धतेसाठी त्यांचा सर्वत्र आदर आणि स्मरण केलं जातं असं सांगत भारतीय संस्कृतीचा अभिमान वाढवण्यासाठी त्यांना नेहमीच योगदान दिल्याचं पंतप्रधानांनी म्हटलं आहे. मुंबईतल्या शिवाजी पार्क इथल्या बाळासाहेबांच्या स्मृतीस्थळावर अभिवादन करण्यासाठी आज सकाळपासूनच शिवसैनिक येत आहेत. काल रात्री उशिरानं शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे अध्यक्ष Uddhav Thackeray यांनी बाळासाहेबांच्या स्मृतीस्थळावर अभिवादन केलं. शिवसेना नेते आदित्य ठाकरे यांच्यासह पक्षाचे इतर नेते आणि पदाधिकाऱ्यांनीही शिवाजी पार्क इथल्या स्मृतीस्थळावर अभिवादन केलं.